ठरलं तर मग 27 एप्रिलच्या भागात आज आपण पाहत आहोत, साक्षीला देणेदार खूप त्रास देत आहेत पैशासाठी. तू जर आमचे पैसे दिले नाही तर तुमच्या साईटचं काम बंद करू अशी धमकी देत आहेत. साक्षी त्यांना विनंती करते की कृपया कामं बंद करू नका, प्लीज कामं बंद करू नका. जर कामं बंद केली तर आम्हाला पैसे येणं बंद होईल. त्यावेळेस ते देणेदार म्हणतात, आम्हाला म्हणजे कोणाला गं नक्की? तुझा बाप तर तिकडे जेलमध्ये सडतोय. तो देणेदार म्हणतो, 4 दिवस 4 दिवस म्हणत किती दिवस दिले तुला, पण आता बस झालं, मी तुझ्या आणखी 2 साईटचं काम बंद करतो. तो म्हणतो, तुझा बाप तर जेलमध्ये जाऊन बसलाय, भोगतोय पापाची शिक्षा, आता जे काही करायचं आहे ते तुलाच करायचं आहे, पण तुला ते झेपेल असं मला काही वाटत नाही. साक्षी म्हणते, I know, I know, मी कमी पडते, पण मी प्रयत्न करते ना सर, माझ्यावर विश्वास ठेवा, हे कंस्ट्रक्शन पूर्ण झालं की तुम्हाला सगळे पैसे मी परत करते. तो म्हणतो, तेवढा वेळ नाही आहे माझ्याकडे, आता तुला रस्त्यावर आणावंच लागेल साक्षी शिखरे. आणि तो फोन कट करतो. साक्षी म्हणते, हे सगळं त्या अर्जुन सुभेदारमुळं होतं आहे. अण्णांना जेलमध्ये पाठवून त्याने माझ्या सरळ चाललेल्या आयुष्याची वाट लावली आहे. अर्जुन सुभेदार, मी तुला आता शांतपणे नाही जगू देणार. सुभेदारांच्या घरी अर्जुन डेटच्या आठवणींमध्ये रमलेला दिसतोय, खूप खुश आहे. सायली म्हणते, काय हो हसताय का तुम्ही? अर्जुन म्हणतो, आज तुम्ही मला स्पेशल ट्रीट दिली तीच आठवत. तुम्हाला सांगू, तुम्ही फक्त 15 मिनिटात मला अख्ख्या दिवसाचा आनंद दिला. सायली म्हणते, बरं आता तेच तेच आठवून हसत बसू नका, जागरण होईल आणि सकाळी उठायला उशीर होईल. साक्षी शिखरे महिपतला म्हणजे त्याच्या वडिलांना जेलमध्ये भेटायला गेली. महिपत म्हणतोय, ते रियुनियनचं लफडा मला आधी का नाही सांगितलं, तू त्या पार अर्जुनच्या घरापर्यंत जाऊन पोहोचली. साक्षी म्हणते, कसं सांगणार होते, तुमचा तो गडकरी डोक्यावर बसलेला असतो माझ्या सतत. इथे मी आता तुम्हाला सगळं सांगायला आले, त्या अर्जुनला मध्ये काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. तिच्या मनात शंका येते, विलासच्या मर्डरबद्दल तर काही सांगायचं असेल ना अण्णा? महिपत म्हणतो, नाही, तसं असतं ना तर त्या अर्जुन सुभेदारने तुझ्या पायाखालची जमीनच खेचून घेतली असती. तो अजून पोलिसात गेला नाही म्हणजे तसं काही नसणार, तो गपगार राहणार आणि एकदाच वार करणार. साक्षी म्हणते, मला त्याचीच भीती वाटते. महिपत म्हणतो, भीती वाटते तर थोबाड दाखवायला रियुनियनला गेली कशाला तू? कोणते पोरगं तुझ्यामुळं त्याने जीव दिलाय, त्याची मैत्रीण म्हणून तुला ओळखलं असतं तर काय केलं असतंस? ती बोलते, नाही, मला कोणी बघितल्याचं किंवा त्यांना मी परत आठवण्याचा काही संबंधच येत नाही. एक जण होता, त्याला वाटत होतं मला कुठेतरी बघितल्यासारखं, पण काय नाही, त्यालाही मी गुंडाळलंय. महिपत म्हणतो, एवढी ठाम राहू नको पोरी, नशीब कधी आणि कसं बदलेल सांगता येत नाही. त्यात तुझ्या पदराला तो गडकरी बांधलाय, त्याला जर का संशय आला तर. साक्षी म्हणते, त्या गडकरीचं काय करायचं ना खरंच कळत नाही आहे मला. महिपत म्हणतो, कायमचं बांधून टाक त्याला.
मित्राचा नवरा झाला ना तर हाताबाहेर टाकेच संपते. ती म्हणते नवरा लग्न. महिपत म्हणतो लग्न कर कोण म्हणतंय तुला? 100 हत्याराची ताकद एका अंगठीत असते. साखरपुडा करते अशी. एकदा साखरपुडा केला की तू गडकरी अर्जुनच्या विरोधात आणि तुझ्या बाजूने उभा राहिला कायम ते साखरपुडा. कसली भारी आयडिया आहे ना अण्णा? म्हणजे किती कमाल आहे. मला हवं तेव्हा तो साखरपुडा मी मोडू शकते आणि जर केला तर फायदाच फायदा. सायली गाडीवरून पडल्यामुळे तिच्या पाठीला खूप खरचटलेलं असतं आणि ती स्वतः हाताने मलम लावायचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात अर्जुन येतो आणि तिच्या पाठीला मलम लावून देतो. साक्षीच्या घरी त्या बावळट चैतन्याला साक्षी चांगली गुंडाळत असते. झोपेमध्ये नाटक करते, चैतन्य चैतन्य मला सोडून जाऊ नकोस. चैतन्य म्हणतो काय वेडेपणा आहे, मी कशाला तुला सोडून जाईल कुठे? चैतन्य म्हणतो आपलं नातं असंच राहणार आहे. साक्षी म्हणते पण लोकांना दिसेल असं आपल्यात कुठलं नातं आहे चैतन्य? कोणतंच नातं नाही आहे आपल्यामध्ये. आपण फक्त मनाने एकत्र आहोत. लग्नही नाही झालेलं, साखरपुडाही नाही. आपल्या दोघांना बांधून ठेवेल असं कुठलं नातं आहे आपल्यात? इमोशनल ब्लॅकमेलिंग करून चैतन्याकडून ती साखरपुडा करण्याचं वधवून घेते. सुभेदारांचा आशीर्वाद नाही मिळाला तरी मी तुझ्याशी लग्न करेल किंवा साखरपुडा करेल असं तो तिला वचन देतो. सुभेदारांच्या घरी सगळे गप्पा गोष्टी करत नाश्ता करत असतात. तेवढ्यात तिथे चैतन्य येतो. अर्जुनची बहीण म्हणते एकटाच आला, हल्ली तू एकटा फिरत नाहीस ना कुठे? पूर्णाई म्हणतात अस्मिता जरा थांबशील? पूर्णाई त्याला नाश्ता करण्याचा आग्रह करतात. चैतन्य म्हणतो नको, खरं तर मी काहीतरी सांगायला आलोय. पूर्णाई म्हणतात परक्यासारखं काय बोलतोय, बोलतो खाता खाता बोलिये. चैतन्य म्हणतो नाही पूर्णाजी, तेवढा वेळ नाही आहे, लगेच निघायला हवं. प्रताप काका, कल्पना मावशी, पूर्णा आजी, मला जेव्हापासून समजते तेव्हापासून तुम्हीच माझी फॅमिली आहात. दर वाढदिवसाला माझ्यासाठी केक घेऊन येणारे प्रताप काका होते. कॉलेजला असताना माझा पाय फ्रॅक्चर झाला होता, कल्पना मावशींनी माझी काळजी घेतली होती. अशा सगळ्या आठवणी सांगत असतो. आता मला असं वाटते की मी माझ्या आयुष्यातल्या नवीन प्रवासाला सुरुवात करतोय आणि तो प्रवास तुमच्या आशीर्वादाशिवाय यशस्वी होणार नाही. चैतन्य तू कशाबद्दल बोलतोय? चैतन्य म्हणतो मी आणि साक्षी साखरपुडा करतोय. हे ऐकून मात्र सगळ्यांना धक्का बसतोय पुन्हा एकदा. पुढच्या भागात आपण बघतोय साक्षी चैतन्याला म्हणते सायली आणि अर्जुन आयडियल कपल आहेत आणि हे ऐकून भावनाच्या भरात चैतन्य बोलून जातो, आयडियल कपल ते खरे कपलसुद्धा नाही आहेत, त्यांनी एकमेकांच्या सोयीसाठी केलेलं काँट्रॅक्ट् मॅरेज आहे. आणि असं बोलून चैतन्य साक्षीच्या हातात आयतं कोलीत देतोय. चैतन्याने खूप मोठी चूक केलेली आहे खरं तर. आता पाहूया पुढे आता सायली आणि अर्जुनच्या जीवनात कुठे आणि कसं वादळ येतं ते.